नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष मार्गदर्शक श्री दर्शन शुक्ल गुरुजी. ज्योतिष व आध्यात्मिक कट्टातर्फे मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओ मार्फत मी आपणास कुंभ राशीतील शततारका नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव व वागणे कसे असते याबद्दल संपूर्ण व सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. शततारका नक्षत्र हे कुंभ राशीतील नक्षत्र आहे. या नक्षत्राचे चारही चरण कुंभ राशीत येतात. हे नक्षत्र राक्षस गणाचे नक्षत्र आहे. या नक्षत्राचा स्वामी हा राहू ग्रह आहे. शततारका नक्षत्राच्या प्रथम चरणाचा स्वामी ग्रह हा गुरु ग्रह आहे. द्वितीय चरणाचा स्वामी हा शनी ग्रह आहे. तृतीय चरणाचा स्वामी हा शनी ग्रह आहे व चतुर्थ चरणाचा स्वामी हा गुरु ग्रह आहे. शततारका नक्षत्र असलेल्या व्यक्ती स्वतंत्र विचारांच्या व उच्च विचारसरणी असलेल्या असतात. समाजोपयोगी कामे करण्याची यांना खूप आवड असते. शततारका नक्षत्र असलेल्या व्यक्तींमध्ये उत्तम चिकाटी दिसून येते. ह्या व्यक्ती निश्चयी वृत्तीच्या देखील असतात. शततारका नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव काहीसा आळशी व ऐशारामी असतो. वैज्ञानिक क्षेत्राची अथवा तांत्रिक क्षेत्रात करिअर करण्याची यांना प्रचंड प्रमाणात आवड असते. शततारका नक्षत्र असलेल्या व्यक्तींना पुरातन वस्तूंचा संग्रह करण्याची व विविध कलाकृतींची खूप प्रमाणात आवड असते. दुसऱ्याचे नेगेटिव्ह पॉइंट्स शोधून काढण्याची, दोष शोधून काढण्याची यांना फार सवय असते. शततारका नक्षत्र असलेल्या व्यक्ती विविध शास्त्रांत पारंगत असतात. या व्यक्ती ज्योतिष असल्यास यांचे प्रेडिक्शन, मार्गदर्शन आश्चर्यकारकरित्या बरोबर येतात. शततारका नक्षत्र असलेल्या व्यक्ती साधुसंतांविषयी व आपल्या सद्गुरूंविषयी आदर बाळगणाऱ्या असतात. या कट्टर धार्मिक, अहंकारी व हट्टी स्वभावाच्या असतात व गूढविद्यांमध्ये रस घेणाऱ्या असतात. शततारका नक्षत्र असलेल्या काही व्यक्ती लोभी व स्वार्थी स्वभावाच्या देखील असतात. या व्यक्ती विसराळू मात्र समजूतदार स्वभावाच्या असतात. शततारका नक्षत्र असलेल्या व्यक्ती घमेंडखोर स्वभावाच्या देखील असतात. यांनी नकारात्मक विचार करणे नेहमी टाळणे आवश्यक आहे. शततारका नक्षत्र असलेल्या व्यक्ती इतरांपासून नेहमी काहीतरी लपवून ठेवतात. यांना बोलते करण्यासाठी चतुरपणा व मुत्सद्दीपणा असणे नेहमीच आवश्यक असतो. शततारका नक्षत्र असलेल्या व्यक्तींची व्यवसाय अथवा नोकरीच्या बाबतीत नेहमीच इतरांकडून फसवणूक होताना दिसून येते. यांनी एखादी इलेक्ट्रिक किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी केल्यास ती टिकत नाही, सारखी बिघडत असते. शततारका नक्षत्र असलेल्या व्यक्तींचे प्रत्येक काम उशिरा होते मात्र फिक्स होते, मग ते नोकरीच्या बाबतीत असो वा विवाहाच्या बाबतीत.
यांना संगणक, अकाउंट, इलेक्ट्रॉनिक व ज्योतिषशास्त्र इत्यादी क्षेत्रात उत्तम यश मिळालेले दिसून येते. यांना पायाचे, सर्दीचे व मानसिक विकार होण्याची जास्त प्रमाणात शक्यता असते. शततारका नक्षत्र असलेल्या व्यक्तींना रेकी, ध्यानधारणा, मेडिटेशन करणे इत्यादीची प्रचंड प्रमाणात आवड असलेली दिसून येते. आजची शततारका नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव व वागणे कसे असते याबद्दलची माहिती आपणास कशी वाटली याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद.